या विधानसभेतील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना प्रजासत्ताक दिन चिरायू हो म्हणून आपण सातत्याने सर्वत्र प्रार्थना करत असतो. मग सर्व कार्यकर्त्यांची, अधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की आम्हाला दिलेली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग तहसील कार्यालय असेल, आमचा पोलीस विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सर्वच अधिकाऱ्यांनी सुद्धा जनतेची सेवा कसं करता येईल, जनतेला जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल आणि लवकरात लवकर त्याला न्याय जर मिळाला, त्याच्यामधील आपल्याविषयी भावना, आपल्या कार्यालयाविषयीची भावना आणि या देशाविषयीची भावना दृढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांनाच विनंती आहे की आपण यासाठी सातत्यानं प्रयत्न करावा. करत असताना मला या निमित्ताने विनंती करायची आहे, या तालुक्यामध्ये ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा पुरवण्यासाठी सुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकसंघ होऊन या तालुक्यातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल, आरोग्य असेल, या मूलभूत सुविधा या सुविधा मिळवून देण्यासाठी सामान्य लोकांना सुद्धा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. आणि या तालुक्यातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल बी पी एल ही आर्थिकदृष्ट्या दुर्बलची जी यादी आहे ती आम्ही पुढील काळात कमी कशी करता येईल हे बघितलं पाहिजे. कारण आपल्याकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल हे वाढण्या म्हणजे कमी होण्याच्या ऐवजी वाढायचं प्रमाण कमी व्हावं आणि जास्तीत जास्त म्हणजे एक संकल्प या निमित्तानं आपण करायला पाहिजे. या तालुक्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल एकही नागरिक राहणार नाही असा सुद्धा संकल्प आम्ही केला पाहिजे. या तालुक्यातील सर्व तरुणांनी या तालुक्यातल्या पूरक असेल हे व्यवसाय कसे उभा करता येतील आणि त्यासाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या योजना, या योजनेचा लाभ घेऊन या भागातील तरुणांनी जास्तीत जास्त उद्योग निर्माण करावे. आणि शेतकरी बांधवाला सुद्धा या निमित्ताने विनंती राहणार, शेतकऱ्यांनी सुद्धा शेती करत असताना शेतीमध्ये प्रयोगशील शेतकरी करत आहेत मोठ्या प्रमाणात, शेतीचं उत्पादन कसं वाढेल हे सुद्धा आम्ही प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शेतीपूरक व्यवसाय मोठ्या प्रमाणात या तालुक्यात कसे वाढतील याच्यासाठी सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. केंद्र सरकारची जी प्रक्रिया उद्योगाला ते सबसिडी आहे, या सबसिडीचा उपयोग करून प्रक्रिया उद्योग सुद्धा मोठ्या प्रमाणात कसे करता येतील बघितले पाहिजे. महिला बचत गट सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला बचत गटांनी सुद्धा मला असं वाटतं की आता आपल्या गावात, आपल्या तालुक्यात जास्तीत जास्त उत्पादने करून या तालुक्यातली जी डिमांड आहे, ज्या या तालुक्याची गरज आहे, त्या गरज आणि आवश्यकतेपासून मला असं वाटतं उत्पादने सुद्धा महिला बचत गटाने मोठ्या प्रमाणात करावी. आणि आपल्या ग्राहकाला सुद्धा या निमित्ताने आपल्या या तालुक्यातील ज्या महिला जे उत्पादन करतील ते उत्पादन याच ठिकाणी विकलं जाईल, म्हणजे त्या महिलांचा उत्साह सुद्धा वाढवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि हे सर्व केलं तरच आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे नागरिक आहेत ते कमी करण्याचा हातभार लावल्यासारखा होत आहे. आणि हे करण्यासाठी एक सेवक म्हणून आपण जे जबाबदारी द्याल, आपण जे काम सांगाल, एक तालुक्यातला एक सेवक म्हणून मी करण्याची ग्वाही या निमित्तानं तुम्हाला देतो. परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तहसीलदार साहेब, मोरे साहेबांनी यांचा सर्वांचा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने तहसील कार्यालयाचे मनापासून आभार. धन्यवाद.